Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
लोढा हाईट्समधील पावभाजी आणि ज्यूस सेंटरचे अनधिकृत अतिक्रमण हटवावे, सामाजिक कार्यकर्ते पवन भिंगारदिवे यांचे आयुक्तांना निवेदन. त्या शॉपिंग कॉम्प्लेक्सच्या वाहनतळावर ताबा मारल्याने रस्त्यावर लावली जातात वाहने. शहराच्या मध्यवस्तीत नवी पेठ कॉर्नर येथे असलेल्या लोढा हाईट्स या शॉपिंग कॉम्प्लेक्समधील पावभाजी आणि ज्यूस सेंटरचे असलेले अनधिकृत अतिक्रमण त्वरित हटवावे आणि या इमारतीमधील ताबा मारण्यात आलेले वाहनतळ खुले करून देण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ते पवन भिंगारदिवे यांनी मनपा आयुक्त यशवंत डांगे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. या प्रकरणी 7 दिवसाच्या आत कारवाई न झाल्यास थेट लोढा हाईट्स या शॉपिंग कॉम्प्लेक्ससमोर उपोषणास बसण्याचा इशारा भिंगारदिवे यांनी दिला आहे.
नगर शहरातील चितळी रोड नवी पेठ येथे लोढा हाऊस म्हणून एक बिल्डिंग आहे. त्या बिल्डिंग लागत शीतल पावभाजी यांनी अतिक्रमण केलं आहे. तरी आज मी नगरपालिकेचे आयुक्त साहेब यांना भेटून शीतल कॉर्नर पावभाजी याच्यावर अनधिकृत बांधकाम असल्याने ते तात्काळ पाडण्यात यावं याकरता मी आज निवेदन दिलं आहे. येत्या 7 दिवसात जर न पाडलं तर लोढा हाईट्स इथं मी अमरण उपोषणास बसेल याची नोंद आयुक्त साहेबांनी घ्यावी. आज लोढा हाईट्सचे जे मालक आहेत त्यांचा आज द्वितीय पुण्यस्मरण दिन आहे. या निमित्त आज मी आयुक्त साहेबांना भेटून निवेदन दिलं आहे. तर आयुक्त साहेबांनी जर ते पाडलं तर विलासजी लोढा यांना या माझ्यासारख्या छोट्याशा सामाजिक कार्यकर्त्याकडून ही त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.